म्हण उर्मिला, छानसं गाणं म्हण. बोल ग.
हो, आम्हाला पण ऐकायचं.
हो.
नदीच्या काठी वडाच्या खाली छम छम करते बाई. नदीच्या काठी वडाच्या खाली छम छम करते बाई. कशी ओढत जाई, कशी ओढत जाई, कशी ओढत जाई.
दिवस नाही मिळाला तरी चालेल बाई, पण असला असला त्रास देणारा नवरा नको मला. हो.
आता ग तू कोणाले म्हणशील?
मी नाही सांगायची बाई.
अरे अरे का सांगशील का? तुझं काय बाई, एक गेला तर दुसरा, दुसरा गेला तर तिसरा, तिसरा गेला तर चौथा, चौथा गेला तर पाचवा, खडक्या गाईसारखी.
हो हो हो, तुम्हाला बोलायला काय लागते तर? तुम्ही तुम्ही मोठ्या घरच्या बाया वेस आणि आम्ही लहान घरच्या बाया फडत्या गाई. हं, तुमचं बरं आहे, आ बैल मुझे मार.
ये ग ये, अशी उभी राहा. आवडाव पाहते, साऱ्याला सोडते आणि पटकन या अशोकरावाले धरते का?
होय, तोच माझा खरा जोडीदार. लय जीव आहे त्याचा माझ्यावर. हो, आणि आणि पण हे दीपिका बाई काऊन अशी करते तर?
अगं मी तुझी मस्ती केली.
यायचा नवरा म्हणजे तर एकदम राईटका बैलच आहे. कोठेही निघून जाते पण घरी यायचा नाही. आणि ही बाई त्याचा लात मायावर काढते.
अगं बाई मस्ती केली मी तुझी फक्त.
हम्म.
जाऊ दे जाऊ दे, काहून राहत मागते हा? ए उर्मिला, एक छानस गाणं म्हण ना, माझ्या माहेरचं, मातीतलं, माहेरच्या वाटेतलं. ए म्हण ना ग.
असं?
हो म्हण ना.
माया माहेरच्या वाटेला आहे बदामाचा वना. माझ्या माहेरच्या वाटेला आहे बदामाचा वना. या विसरली की? बरं बरं, पुन्हा पुन्हा. माझ्या माहेरच्या वाटेला आहे बदामाचा वना. माझ्या माहेरच्या वाटेला आहे बदामाचा वना. कोण रोविल सजना आहे सिमग्याचा सणा. कोण रोविल सजना आहे सिमग्याचा सणा. माझ्या माहेरच्या वाटेला आहे नारळाचा वना. माझ्या माहेरच्या वाटेला आहे नारळ सर्वाना, कोण रोविल सजना, आला शिमग्याचा सण, कोण रोविल सजना, आला शिमग्याचा सण. काय म्हणते, वाकडा नवरा भेटो बाई प्रत्येकच पोरीला. अगदी तिच्या मनासारखं झालं पाहिजे. तिला नवीन नवीन साड्या भेटल्या पाहिजे, तिच्या कपाळी टिकली भेटली पाहिजे, कानात बाऱ्या भेटल्या पाहिजे, अगदी तिच्या मनासारखं झालं पाहिजे सगळं. हो.
कोणाले कोणाले नवरा भेटो, भांडे घाशा आणि दगडावर कपडे धुया.
पहा ना मॅडम, मी दीपिका बाई माझी टार उडवते.
काऊन काऊन दीपिका, काऊन त्रास देते हा? ए उर्मिला, आणि मग अं, बायांनी का करावं ग असं सगळं मिळाल्यावर?
बायांनी सांगते, बायांनी असं महाराणी सारखं बसायचं आणि आपल्या नवऱ्याला सांगायचं, काजी भांडे घासून झाले का, काजी कपडे धुवून झाले का, आणि आणि स्वयंपाक बनला का, चला चला ताट वाढा आणि जेवते मी.
हा. हम्म. काय? काऊन ग, नवऱ्याने केव्हा जेवायचं?
अगं भांडे जेवण झाल्यावर, भांडे घासून झाल्यावर मग तो जेवायला बसेल.
हा.
बाई बाई बाई, चांगलं आहे ना?
हो.
मस्त. मग
आणि हो, आणखी काय करीत तो?
आणखी दिवसभर घरातले बाहेरचे काम करील तो, मग बिचारा थकून जाईल.
हा. हा. हा.
हा? मग आपण त्याच्याकडे पाहायचं आणि आपण हसायचं. मग रातच्यानं रातच्यानं बाजीच्या गातेवर आपण जायचं, त्याची वाट पाहायची.
हा.
हा? मग तो थकला भागला आणि त्याचा डोळा लागला, तो झोपला.
हा.
आपण त्याच्याकडे पाहायचं आणि आपण हसायचं आणि आपणही झोपून जायचं. मग सांगते मॅडम, दुसऱ्या दिवशी उठायचं आणि त्याला कसं म्हणायचं, अजी माझं डोकं दुखत होतं काल, तर म्हटलं दाबून द्याल, तर तुम्ही झोपूनच गेले.
हम्म. कसं? हम्म.
मज्जाच ना.
मज्जाच बाई. पण का ग, हे पुरुषांचं जीवन येईन का आपल्या बायांच्या नशिबी? मला तर नाही वाटत. कोण वे?
आंगे हिंगे चंगे मंगे नंगे पोंगे ये ओ सरस के दर्शन ले ओ.
बहुत प्रकार के सर्प सुर्प तुमने देखे होंगे, लेकिन मेरे पास जो नागो बाबा है वो बहुत लंबा है. तुमने वो ढूंढे खाए, माटी खाए, काला भूरा वो नागो बाबा है, वो शंकर देव के घरे का असली सर्प है. मैं वो सर्प हिमालय के चोटी से लाया हूँ. अंगे इंगे चंगे मंगे ओ सर्प के दर्शन ले ओ. ओ ये ओ ये ओ ओए बच्चे, अरे जवळ जवळ नको. हाँ, काकाजी ये बहुत स्पेशल पावरफुल नागो बाबा है. हाँ, ओए ओए बुढ़े लोग चलो घर जाओ, चलो चलो चलो. हाँ, ओए दादा, अरे डब्बू पैसा भेंट दे ओ. हाँ, ये बहुत स्पेशल पावरफुल है मेरा सर्प जो है. हाँ, जिनका लगन नहीं झाला मैडम उनकी शादी होगी, जिनको बाल बच्चे नहीं हुए उनको जुड़वा तिड़वा चौथा होगा. हाँ, जो बीमार पड़ा मानुस है वो बिना औषध का टना टन होगा. क्या बोलते हो मैडम, है कि नहीं? मेरा सर्प जो है बहुत पावरफुल है. ए, आगे हिंगे चंगे मंगे हो सर्प के दर्शन ले हो. ए बेबी लोग क्या देखते तो लो ना दर्शन मेरे सर्प का. हाँ, बहुत बढ़िया सर्प है. आ, ए भाई, वो बड़े भाभी को बोलो ना मेरा दर्शन लेने के लिए.
ये
हाँ? बोलो ना तो
मॅडम पाय ना काय म्हणते तर.
लो ना दर्शन.
ए का चालला हाय रे तुया? का हाय तुया अशा दर्शनात? हा, अरे काले बोलून राहिला तू? का हाय म्हणतो तुया या दर्शनात?
मैडम सर मेरे मेरे नागोबा को दूध पिलाओ, दर्शन लो, हंडा भर के दक्षिणा दो मेरे सर्प को. हाँ, बहुत पावरफुल है.
ये ह्या तुझ्या दर्शनात बी काही नाही आहे. ह्या पुऱ्या राज्याची जरी माया माग लागली ना तरी मी एकट्या आदिशीच आहे. होय, त्यावेळी खपुलट्या वानाच्या दूध पिला वावर पिकेगा कोटी हाय तर हा तुझा फणा. दाखव दाखव दाखव, ठेव ठेव दाखव ना.
हो हो, दाखव दाखव तुला सर.
ए ए बाबा, ए उठे, ए ए उठ, ए उठे उठ, ए आगा ए ए अरे इज्जतीचा फालुदा, इज्जतीचा फालुदा नको कर रे. ए ए उठे.
आबा छाता उठेच नाही. कोठून पाजाचा याले? आ कोठून पाजाचा? आता का पाजाचा कसा याले ना हा आशीर्वाद कसा दिना आम्हाले? आता इतका तर झोपलाय ना मेला हा. का रे? हा खपुलच्या वानाच्या डंगरा वानाच्या का बे तुला एवढं बी समजत नाही? हा अबे काही समजते का नाही?
मॅडम, मला शिकवा ना, हे तुम्ही अशी शिव्या दिल्या आहे.
शिक शिक.
ए, कोणा गावचा हॉस्पिटललास ना तू?
आहा, का हो मॅडम, मवा जरा जास्त झालं का?
हा?
लसीन लसीन वास येतो का मवा मॅडम?
अरे एवढे बरंच झाले, ह्या गावात कधी हा थुतूर दिसला नाही ना, म्हणून विचारलं.
हो,
बरं काय तो डाव होता हा?
काचा डाव नव्हता जी. हा? अहो जसं बाईसाठी भाटो असतो ना, तसं या मॅडम साठी मी लगेच दिवसापासून ट्राय करत होतो. आज जमलं पहा, आपण सप्पा फसलो. बाईनं लगेच ओळखलं मले. का करायचं आणि काहीच समजून नाही राहिले मला बघा. मग अगो, अय, अय, बाई.
थोडं थोडं आठवते ग. माझ्या बाच्या घराकडं कवा कवा याचा हा. कोण लक्ष देते अशा घुबडतोंड्याकडं? माझ्यासाठी तर माझ्या नवराच बहुत साजरा आहे, होय ना?
मॅडम,
हा,
त्यांना सरळ कुठून भेटते?
ते सरप आहे ना, ते चार पाच रुपये चार पाच रुपये कमवण्यासाठी ना हे जंगलात जातात.
मग?
महिनाभर, नागपंचमीच्या महिनाभर अगोदर जातात. मग सरप जिकडचे तिकडचे सारे सरप पकडून येतात, आणतात, त्याची दात पाडते आणि त्याला महिनाभर उपाशी ठेवते. मग त्याला भूक लागली का तो इकडे तिकडे तोंड हलवते, तर आता का द्यायचा याले म्हणून दूध देते आणि त्याचं तोंड ओलं करायला म्हणून तो दूध पिऊन घेते.
हो हो
असं म्हणून असं धंदे करते तर त्याचं हे.
हो,
सरप सरप भेटलं की कुठे सोडून देतात मग.
मग का? आणि हो, हे सरप ना उंदरापासून पिकाचं रक्षण बी करते.
हो.
हो हो दीपिका.
घाबरली घाबरली.
नाही नाही, मी नाही घाबरले. आमच्या घरात पण असाच एक नागोबा आहे, नागोबा.
असं कोण?
मग आहे एक
कोण?
नरेंद्रराव.
अजगर?
हो, मोठा अजगर आहे असा असा.
मी तर मी तर अजिबात नाही घाबरत माझ्या अशोकरावांना.
हो. बाई बाई बाई, लयच लाजू लागली.
मॅडम मॅडम काय झालं?
काय काय झालं मॅडम? बोट बाकी आहे वाटतं.
हो
हो.
जा बाई, आण आण आंबट घेऊन आण.
नको नको, आंबट बिंबट नको आणू, आपण सरांना जाऊन सांगू.
नको गं बाई, सरांना नको सांगू, मीच सांगते.
ती लई खुश होती. आज माहेरच्या घरची लई आठवण येते ग. आई तर लहानपणीच वारली आणि बा बा लग्नाच्या धसक्यानं धसक्यात तो बी मेला. आज माहेरची खूप आठवण येते ग, माहेरची खूप आठवण येते.